जुने पडलेले बेडशीट आणि शिलाईची जी कतरण असते त्याचा इथं वापर करणार आहोत. दोन्ही साईज एकच घ्यायची, रुंदी आणि उंची. तुम्ही यापेक्षा लहान आणि मोठे सुद्धा बनवू शकता. दोन्ही फॅब्रिक बेडशीटचे घेतले आणि मध्यभागावरती जो फॅब्रिक ठेवलेला आहे तो ब्लँकेटचा आहे. तुम्ही या ठिकाणी फॉर्मसुद्धा ठेवू शकता. फॉर्म ठेवल्याने अगदी छान असं लुक येतो. एक चौकोनी कपडा घ्यायचा आहे मध्यभागावरती ठेवण्यासाठी. तर या ठिकाणी एक फोल्डिंग शिलाई द्यायची आहे. जो शिलाई बाहेरचा जो कपडा असतो तो आतमध्ये दाबला जाईल, यासाठी चारही बाजूला फोल्डिंग शिलाई द्यायची आहे. त्यानंतर त्याच फॅब्रिकवरती एक छोटा तुकडा ठेवायचा आहे चौकोनीस आणि थोडासा फॅब्रिक ओप बाहेरच्या साईडला ओपन ठेवायचा आणि अशा पद्धतीने त्याला शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर असेच चौकोनी बॉक्स कटिंग करायचे वेगवेगळ्या कलरचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी एका बाजूला दोन कलर आणि मध्यभागावरती वेगळा कलर अशा पद्धतीने त्याची डिझाईन ही बनवून घेतलेली आहेत आणि मध्यभागावरती आपण ते बनवलेला फॅब्रिक आहे तो ठेवायचा आहे. यानंतर हे जे बॉक्स आहे ते असे स्टिच करायचे वेगवेगळा कलर सोडून. हे जे बॉक्सचे फॅब्रिक आहे ते ब्लाऊजचे उरलेले आहेत, पैठण्यावरच्या साड्या असतात त्याचे हे फॅब्रिक आहे. तर अशा पायदानमधून तुम्हाला जर आणखीन वेगळ्या डिझाईन हव्या असतील तर तुम्ही तशी कमेंट करा, मी आणखीन वेगळी डिझाईन तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता बघा, ब्लाऊज शिवून मला कंटाळा आला तेव्हा मी अशी कामं करतात. ह्या ऑर्डर आलेल्या असतात आणि बायका सतत म्हणत असतात की आमच्यासाठी पायदान बनवलं का, तर मग ऑप्शन नाही असते, तर मी ब्लाऊजमधून कंटाळा आला की मी ते बनवून ठेवते आणि मग त्यां त्यांना ते विकते. तर यामधून मी प तीस रुपये पन्नास रुपये अशी माझी किंमत ठेवते. तर तुम्ही तुमच्या फॅब्रिकनुसार फॅब्रिक कसे आहे त्यावरती आहे, तर त्यानुसार तुम्ही किंमत ती सेट करू शकता. आणि एक ब्लाऊजशिवाय हा पर्याय चांगला आहे जो तुम्हाला सोप्यात सोपा आणि तुमची शिलाई साफसुद्धा राहील जर तुम्ही असे कामं करत राहिला तर. आणि प्रॅक्टिस करायची आहे की तुम्ही काम कोणतेही करा, शिलाई मारा काही करा, पण मग हात साफ राहतो आणि काम नेहमी करायचं. आता यानंतर आपण जी मध्यभागावरती डिझाईन बनवली होती ती इथं सेट करून घेत आहे मी. तर एका पाठोपाठ एक बनवत राहिले की आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन सुचतात आणि एक आवड निर्माण होऊन जाते. हा फॅब्रिक सेट होण्यासाठी डबल शिलाईसुद्धा घ्यायची आहे इथे. यानंतर आपण हे बनवलेलं जे डिझाईन आहे ती आपल्याला त्या अगोदरच्या फॅब्रिकवरती ठेवायची आहे आणि चहूबाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं शिलाई मारून झालेली आहेत आणि अशा जो मध मध्यभागावरती आपण जो गोल्डन कलर लावला होता त्या गोल्डन कलरचीच इथे पट्टी घेतलेली आहेत मी. दोन दोन इंचच्या पट्ट्या घ्यायच्या आहे आणि एक छान अशी फोल्डिंग शिलाई द्यायची आपल्याला तिला.
खालच्या बाजूने पट्टी ठेवायची आणि वरच्या बाजूने ते डिझाईन बनवलेली आहे आपण बॉक्सची, तर वरच्या बाजूने आपल्याला ती पट्टी बनवून घ्यायची आहे. आता दुसरी पट्टी बनवताना आपण तो कपडा कटिंग करून टाकायचा आणि दुसरी पट्टी बनवताना बघा सरळ ठेवायची आपल्याला खालीच आणि जेव्हा ज्या पट्टीवरती आपण पट्टी बनवताना थोडीशी कपडा शिल्लक ठेवायचा आणि फोल्डिंगची शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला सहज फोल्ड केलं जातं आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. आता ह्या दोन्ही बाजूच्या आपल्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत आणि अशाच पद्धतीनं बाकीच्या दोन्ही बाजूसुद्धा बनवून घ्यायच्या आहे. ब्लाऊज शिवता येत नसेल तर तुम्ही घरबसल्या असं काम करूनसुद्धा पैसे कमवू शकता. तुम्ही स्वतःसाठी विकत न आणता अशा पद्धतीचे पायदान तयार करून तुमचे स्वतःचे पैसेसुद्धा वाचवू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.